नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली आहे 11,400 क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळी. उन्हाळी कांद्याला आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून 11,400 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर मुंबईमध्ये आज 800 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव इथे 1200 रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये 1600 रुपये क्विंटल कांदा विकला. तर चांगली वाढ मुंबईमध्ये बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.